नमस्कार सर्वांना. आजच्या पशुतज्ञांचा पशुपालकांशी संवाद, प्रश्न तुमचे व उत्तर आमचे या कार्यक्रमामध्ये मी प्रतीक्षा खितमाईस आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करते. आपण ऑनलाईन चर्चासत्राच्या माध्यमातून नेहमीच शेतकऱ्यांच्या भेटीला येत असतो. नवनवीन विषय त्यामध्ये असतात. बहुधा आपण जे चालू विषय आहेत, ज्या गोष्टी फील्डवरती आपल्याला दिसून येतात आणि ज्यावरती शेतकऱ्यांना मार्गदर्शन हवं आहे असं वाटतं, तर याच विषयांवरती आपण मार्गदर्शन पर चर्चा चर्चासत्र घेत असतो. बऱ्याच वेळेला आपण महत्त्वाचे विषय आहार व्यवस्थापन किंवा चारा व्यवस्थापन असं समजतो, परंतु हे हे व्यवस्थापनाचे विषय जरी देखील असले तरी देखील हे विषय सोडून देखील काही विषय असे असतात जे एक दुर्लक्षित असतात, परंतु ते अत्यंत महत्त्वाचे असे ठरले जातात आणि त्यामुळे एक आर्थिक किंवा शारीरिक नुकसान जनावरांचं होतं आणि ते आपल्याला फेस करावं लागतं. त्यातीलच एक विषय म्हणजे गोचीड किंवा बाह्य परजीवी निर्मूलन किंवा जंत निर्मूलन ही समस्या जी आहे त्याविषयी आपण बघतोय की कशा प्रकारे आपल्याला त्याला सामोरं जावं लागतं. बऱ्याच ठिकाणी काय होतं की शेतकऱ्यांना असं वाटतं की ही एवढी मोठी समस्या नसावी किंवा नाहीये, त्यामुळे या गोष्टीकडे एक दुर्लक्षित विषय म्हणून बघितलं जातं आणि बऱ्याच ठिकाणी आपल्याला या गोष्टीमुळे व्यवस्थितरित्या माहिती नसल्या कारणानं आपल्याला काही आपल्याला होणाऱ्या टंचाईला किंवा तोट्याला सामोरं जावं लागतं. तोच तोटा आपला होऊ नये आणि आपल्याला त्यातील पूर्ण माहिती असावी म्हणूनच हा एक दुर्लक्षित पण अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय आज आपण घेतलेला आहे, ज्या विषयावरती आपल्याला सखोल असं मार्गदर्शन आज आपल्याला मिळणार आहे. नक्की गोष्ट काय आहे किंवा त्याची लक्षणं काय आहेत, त्याचं नियंत्रण कसं करायचंय, त्यामध्ये आपण काय डोस वापरायचे, या सर्व विषयी आपल्याला आज मार्गदर्शन मिळणार आहे. त्यावरती आज आपल्याला मार्गदर्शनासाठी आमचे सहकारी श्री शरद लोंढे सर, जे आमच्या गोविंद डेअरी फलटण या विभागामध्ये विस्तार अधिकारी म्हणून पशुसेवा विभागात कार्यरत आहेत, ते तुम्हाला या विषयावरती एक छान असं मार्गदर्शनपर चर्चासत्र घेणार आहेत. तरी मी सर्व टीमच्या वतीनं व शेतकऱ्यांच्या वतीनं आजच्या सर्वांचं परत एकदा स्वागत करून आजचे वक्ते लो लोंढे सर यांचं स्वागत करून पुढील सूत्र लोंढे सरांकडे सुपूर्द करते. नमस्कार.
धन्यवाद मॅडम. धन्यवाद मॅडम. तर आज आपण सर्व शेतकऱ्यांना माझा नमस्कार. आज आपण बघत आहोत पशुपालन हा व्यवसाय आपण करत असताना त्याबरोबर नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून आपण पशुपालन व्यवसाय करतो. त्यामध्ये पहिल्यांदा मुक्त संचार गोठा असेल, नंतर ब्रीडिंग व्यवस्थापन असेल, नंतर आपले चारा व्यवस्थापन असेल, या पद्धतीचा अवलंब करतो. पण त्याबरोबर आपल्याला फार्म मॅनेजमेंट करत असताना एक महत्त्वाचा विषय म्हणजे गोचीड व बाह्य परजीवी निर्मूलन या परजीवींचा प्रादुर्भाव करणे फार महत्वाचं आहे. त्यासाठी आज आपण हा विषय घेऊन आलेलो आहे. तर आपण बघूया हा गोचीड व बाह्य परजीवी निर्मूलन.
तर पशुपालन हा भारतीय शेतकऱ्यांचा प्रमुख जोडधंदा आहे. यामध्ये गाई गायींचा जगात प्रथम क्रमांक लागतो, म्हैस जगात प्रथम क्रमांक लागतो, शेळ्या मेंढ्यांचा जगात दुसरा क्रमांक लागतो. पशुधन संख्या अधिक व पशुधन उत्पादकता जरी जास्त असली तरी उत्पादन या यामध्ये कमी प्रमाणात आहे. याच्यावर अनेक कारणे आहेत. त्यामध्ये नैसर्गिक आपत्ती असेल असेल त्यामुळे बरोबर. त्यापैकी महत्वाचे कारण म्हणजे जनावरांमधील परजीवीचा प्रादुर्भाव. तर पहिल्यांदा आपण पाहूया परजीवी म्हणजे काय. जे सजीव दुसऱ्या सजीवावर किंवा सजीवांच्या शरीरात राहतात व पोषणासाठी दुसऱ्यावर अवलंबून असतात त्यांना परजीवी म्हणतात. जे की जे स्वतःचे स्वतः अन्न तयार करू शकत नाहीत, जे दुसऱ्यावर अवलंबून असतात. या यामध्ये दोन भाग आहेत, एक आंतरपरजीवी व बाह्य परजीवी, या दोन्हींचा समावेश होतो. तर आपण आंतरपरजीवीमध्ये बघूया. पशूंच्या शरीरात आढळतात, त्यामध्ये सपाटकृमी, पट्टकृमी व गोलकृमी. आणि बाह्य परजीवीमध्ये शरीरात आढळून येतात शरीर शरीराच्या बाहेर गोचीड, पिसवा व गोमाशा. तर जनावरांमध्ये गोचीड, पिसवा, गोमाशा व असे अनेक बाह्य परजीवी आढळतात. त्यामध्ये गोचीड हा एक महत्वाचा परजीवी आहे. आपल्याकडे बहुतेक बहुतेक पासष्ट ते सत्याऐंशी टक्के गोट्यावर गोचिडांचा प्रादुर्भाव आढळून येतो. सप्टेंबर ते नोव्हेंबर व फेब्रुवारी ते मार्च यामध्ये जास्त प्रादुर्भाव असतो. यामध्ये गोचिडांचा प्रादुर्भाव म्हणायला गेलं तर शेपटाच्या आतील व बाहेरील भागात, कासेवर, कानाच्या आतील व बाहेरील भागात, खुरांच्या वेचकात, मानेवर आढळतात. आपण या छायाचित्रात पाहू शकता का काना कानाच्या मागे, नंतर गव्हाणीच्या खाली, नंतर या छायाचित्रात बघू शकता की ज्या गव्हाणीच्या आपल्या बेग आहेत त्यामुळे गोचिडांचा प्रादुर्भाव असतो आणि मानेवरती, शेपटाच्या मागे. तर गोचिडांबद्दल थोडक्यात माहिती घ्यायची म्हणजे तर गोचिडांचे दोन प्रकार असतात, एक नर आणि मादी. नर हा तपकिरी कलरचा असतो आणि मादी करड्या कलरची. तर मादीचा मादीचा प्रादुर्भाव असा आहे की ते मादी रक्त रक्त शोषून घेऊन ते जमिनीवरती पडते आणि जमिनीवरती पडल्यानंतर त्याचा संक्रमण काळ चालू होतो. हे आपण पहिल्या स्लाइडमध्ये आपण बघू शकता की एक लार्वा, निम्फ आणि ॲडल्ट या संक्रमण काळासाठी साधारणतः एकवीस दिवस जातात आणि त्यामध्ये जास्तीत जास्त प्रादुर्भाव होतो. तर गोचिडांबद्दल थोडक्यात आपण माहिती घेऊ. एका मादीपासून सुमारे तीन हजार ते पाच हजार अंडी तयार होतात. एखाद्या गोट्यावर आढळणाऱ्या एकूण गोचिडांपैकी दहा ते पंधरा टक्के गोचिड जनावरांच्या अंगावर असतात आणि पंचवीस पंच्याऐंशी ते नव्वद टक्के गोचिड गोट्यामध्ये, आसपासच्या परिसरात, भिंतीच्या भेगा, लाकडाच्या फटी, गव्हाणांच्या खाली इत्यादी ठिकाणी आढळून येतात. आपण छायाचित्रात पाहिलंच आहे.
देशी जनावरांपेक्षा संकरित जनावरांमध्ये गोचिडांचा प्रादुर्भाव जास्त आढळून येतो, कारण संकरित जनावरांची कातडी लवचिक व पातळ असते, त्यामुळे प्रादुर्भाव जास्त आपल्याला आढळून येतो. हे आपण बघू शकता, जे संक्रमण काळ आहे ना त्या मादीचा, ह्या पद्धतीने तीन हजार ते पाच हजार अंडी मादी घालते आणि जास्तीत जास्त प्रादुर्भाव त्याचा होतो. गोचिडांमुळे जनावरांची होणारी हानी. गोचीड रक्त रक्त शोषून एक गोचीड एक ते दोन मिली रक्त पिते, त्यामुळे जनावरांना अशक्तपणा येतो, रक्तक्षय होतो. गोचीड चावल्याने जनावरांना त्वचेवर जखमा होतात. प्रामुख्याने जनावरांची उत्पादन क्षमता ही गोचिडांच्या प्रादुर्भावामुळे कमी होते होत असते. अंगावर शंभर गोचिडांपेक्षा जास्त असतील तर उत्पादन घटते. गोचिडांच्या चाव्यामुळे टिक पॅरालिसिस हा आजार होतो, म्हणजे अर्धवायू. जनावरांमध्ये जे महत्वाचे जीवघेणे आजार होत असतात ते पसरवण्याचे काम गोचीड करत करत असतात. गोचिडांमुळे होणाऱ्या विविध आजारांमुळे जनावरे दगावतात, तसेच दूध मांस उत्पादन घटते, त्यामुळे शेतकऱ्याचे प्रचंड आर्थिक नुकसान सोसावे लागते. गोचिडांमुळे पस गोचिडांमुळे पसरणारे मुख्य आजार म्हणजे तीन. त्यामध्ये पहिला आजार आपण बघू बघूया की थायरले थायलेरियासिस. त्यामध्ये तीव्र ताप येतो, लालसर लघवी होते, हिमोग्लोबिन कमी होते आणि अशक्तपणा येतो. आणि दुसरा आजार म्हणजे बबेसियोसिस. त्यामध्ये सुद्धा तीव्र ताप येतो, लालसर लघवी होते, हिमोग्लोबिन कमी होते आणि अशक्तपणा येतो. त्यानंतर तिसरा आजार म्हणजे अनाप्लाझ्मोसिस. या या आजारामध्ये सुद्धा ताप येतो, दूध उत्पादन घट उत्पादन घटते, हिमोग्लोबिन कमी कमी होते आणि अशक्तपणा येतो. हा रोग वरील रोगांबरोबरच आढळून येतो व त्यांना साथ देतो. हे तिन्ही रोग लाल पेशींचा नाश करतात व त्यामुळे रोगप्रतिकार शक्ती, जनावरांची ताकद नाश होते, जनावर दगावण्याची स्थिती संभवते आणि यामुळे शेतकऱ्यांचे साधारणतः नुकसान जास्त प्रमाणात आढळून येते. यामध्ये पहिला आजार आपण पाहूया, पहिल्या आजाराबद्दल माहिती पाहूया, थायलेरियासिस. यामध्ये जनावरांच्या रक्तपेशीमध्ये आढळणारा परजीवीमुळे होतो. थायलेरिया ॲग्नाटा या पेशीसमुळे आजार आजाराचा प्रादुर्भाव होतो. भारतीय पशुधनाची उत्पादकता कमी करणारा महत्वाचा आजार असून रोग संक्रमणाचा दर व मृत्यूदर अधिक आहे. यामध्ये उपचारावर होणारा खर्च, घटलेली उत्पादकता यामुळे पशुपालकांना आर्थिक नुकसान सहन करावे लागते. त्यानंतर सदर रोगापासून आपल्याला कोणतीही हानी होत नाही.
या आजाराची लक्षणे आपण बघूयात. तर म्हशीमध्ये सुप्त स्वरूपात आढळणारा मात्र गायीमध्ये प्राणघातक आजार होतो. त्यामध्ये अति तीव्रतेचा ताप एकशे एकशे सहा डिग्री फॅरनाईट मध्ये जातो, भूक मंदावते, सुस्तपणा जाणवतो, डोळ्यातून नाकातून पाणी गळते, शरीरातील रक्ताचे प्रमाण कमी होते, शेवटच्या वेळेस जनावरांना धाप लागते, कावीळ झाल्याचे लक्षणे आढळून येते, यामध्ये पिवळी लघवी होते. साधारणतः आपल्याला लक्षात येते की जर हे लक्षण दावायला लागले तरी या प्रमाणात आपल्याला जनावर जनावरांचे लक्षणं दाखवतात. यावर आपण रोगनिदान जर करायचं म्हणलं या रोगाचं तर आपण एक रक्त चाचणी सुद्धा करू शकतो. यावर नियंत्रण म्हणून गोचीड निर्मूलन, लसीकरण आणि हे लसीकरण चार महिने किंवा वरील जनावरांना आपण दिलं पाहिजे. गाभण गाभण आजारी अशक्त जनावरांना लस देऊ नये. तीन मिली कातडीच्या मानेवरती हे लस वर्षातून एकदा आपल्याला द्यायची आहे. त्यानंतर आपण दुसरा आजार बघू शकतो, बबेसियोसिस किंवा गोचीड ताप. हा सर्वात घातक आजार आपल्या जनावरांमध्ये मानला जातो. त्यामुळे बरेच शेतकऱ्यांचे नुकसानही झालेले आहे, गायी दगावल्या आहेत. त्यामुळे मृत्यूचे प्रमाण अधिक असल्याने आर्थिकदृष्ट्या हा महत्वाचा आजार आहे. संकरित व विदेशी जनावरांमध्ये प्रमाण अधिक असते. देशी गोवंश या आजाराला बळी पडत नाहीत, कारण या जनावरांमध्ये जास्त प्रमाणात गोचिडांचा प्रादुर्भाव आढळून येत नाही. सहा महिन्यापर्यंत वासरांपेक्षा मोठी जनावरे या रोगास बळी पडतात. गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या बरोबर क्वचित माणसांना आढळतात. या आजाराचे लक्षण सुद्धा आपण पहिला आजार बघितला त्या प्रमाणात आहेत. अतिताप, चारा बंद करणे, रवंथ बंद करणे, सुस्तपणा येतो, अशक्तपणा येतो, श्वासाची व हृदयाची गती कमी होते व दूध उत्पादनही कमी होते, रक्ताचे प्रमाण घटते, गाभण जनावरांमध्ये गर्भपात होण्याची शक्यता असते. काही वेळा जनावर मृत्युमुखी पडते. तिसरा आजार बघितला आपण ॲनाप्लाझ्मोसिस. या आजारामध्ये लाल रक्तपेशीमध्ये आढळतात. ॲनाप्लाझ्मा मार्जिनॅली गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्यामध्ये प्रौढ जनावरांमध्ये लक्षण आढळून येतात. गोचिडामुळे प्रसार होतो. बोप्लस या गोचिडामुळे या आजाराचा प्रादुर्भाव होतो. डास व माश्या या आजाराची लक्षणे आपण बघितली तर सतत राहणार ताप, भूक मंदावते, डोळ्यातून पाणी येते, श्वास घेण्यात ताप ताप येतो, कावीळ होते, रक्ताचे प्रमाण कमी होते आणि जनावर खंगत जाते.
यावर आपण उपचार, या रोगांवरती उपचार करायचं म्हणलं तर स्पेसिफिक ट्रीटमेंट करू शकतो किंवा सपोर्टिव्ह ट्रीटमेंट जरी केली तरी चा-, चालू शकते. त्यासाठी सपोर्टिव्ह ट्रीटमेंटमध्ये आपण लिव्हर टॉनिक किंवा एनर्जी टॉनिक सुद्धा देऊ शकतो. गोचिडांचं नियंत्रण करण्यासाठी आपण गोचिड जनावरांच्या अंगावर तसेच गोठ्यामध्ये आसपासच्या परिसरात आढळून येतात येतात. त्यामुळे गोचिडांचा पूर्णतः नायनाट करणे शक्य नसल्यास तरीही आपण काही प्रमाणात त्याचे नियंत्रण करून जनावरांचे उत्पादन क्षमता आपण टिकवून ठेवू शकतो. त्यामुळे योग्य नियोजन करून शास्त्रीय पद्धतीने एकात्मिक गोचीड निर्मूलन कार्यक्रम हाती घेणे आवश्यक आहे. गोचीड नियंत्रण टप्पे आपण बघूयात. त्यामध्ये जनावरांच्या अंगावरील गोचिडांचे निर्मूलन करणे, दुसरं जनावरांच्या गोठ्यातील निर्मूलन करणे व जनावरांच्या चरण्याच्या ठिकाणी गोचीड निर्मूलन करणे. पहिल्यांदा आपण पाहूया जनावरांच्या अंगावरील गोचिडांचे निर्मूलन करणे. जनावरांची शारीरिक स्वच्छता ठेवावी, जनावरांना नियमितपणे धुवावे, गोचीडनाशक औषधाचा वापर करावा. एकाच औषधाचा नेहमी वापर केल्याने गोचिडांना त्या औषधाची सवय होऊन जाते, त्यामुळे त्या औषधाचा गोचिडांना त्याचा काही परिणाम होत नाही. त्यामुळे आपण जर जर डोस द्यायचे असेल तर वारंवार बदलले पाहिजेत, जेणेकरून त्या गोचिडांना त्याचा इफेक्ट जाणवणार नाही. त्यामुळे दर दोन तीन महिन्याच्या औषधाला बदल करणे गरजेचं आहे. योग्य प्रमाणात फवारणी करावी. फवारणी करत असताना जनावरांच्या तोंडात जाणार नाही याची काळजी घ्यावी, तसेच जनावर चाटणार नाही याची काळजी घ्यावी. गोचीडनाशक फक्त पूर्ण वाढ झालेल्या गोचीड यावरच काम करते. अंड्यावर किंवा लहान अवस्थेतील गोचिडांवर औषध काम करत नाही. याकरिता गोचीड निर्मूलन कार्यक्रम हाती घेणे गरजेचे आहे. त्यामध्ये मुक्त उपचार गोठा पद्धत अवलंब करणे, मिनरल मिक्सचरचा वापर करणे, गोठ्यात कुक्कुट पक्षाचा कुक्कुट पक्षाचा वापर करणे किंवा कोंबडी पालन करणे, जनावरांच्या अंगावरील गोचीड हाताने तोडून बाजूला करणे, कारण ते जो जर आपण गोचीड हाताने तोडत असेल तर त्याची जी विष्ठा असते ते जनावरांच्या शरीरात जाते आणि त्याचा इफेक्ट आपल्याला नंतर जाणवून दिसतो. त्यासाठी जनावरांच्या अंगावरील गोचीड हाताने तोडून तो तोडू नये. यानंतर आपण आयुर्वेदिक पद्धतीचा अवलंब करू शकतो. यामध्ये घरच्या घरी आपण उपचार करू शकतो. यामध्ये आपण लसूण असू द्या, कडुलिंबाचा पाला असू द्या, नंतर वेखंड असू द्या, हळद, गाणेरी किंवा गोचिडाचे पान, तुळशीचे पान. यामध्ये सामग्री आपण बघूयात. लसूण दहा पाकळ्या, कडुलिंबाचे पाने एक मूठ, कडुलिंबाचे बिया एक मूठ, वेखंड दहा ग्रॅम, हळद वीस ग्रॅम, गोचिडाचे पान एक मूठ, तुळशीचे पान एक मूठ. मिश्रण तयार करण्याची पद्धत: वरील सर्व सामग्री एकत्र करून त्याची पेस्ट तयार करा. या मिश्रणामध्ये एक लिटर स्वच्छ पाणी मिसळा. मिश्रणाला बारीक काळी चाळणी किंवा कपड्याच्या चाळण्या घ्या. वरील द्रा द्रावणाला स्प्रे बाटलीमध्ये भरून घ्या.
वापर करण्याची पद्धत आपण बघू. पशुच्या पूर्ण शरीरावर याची फवारणी करा. गोट्यामधील शिरा बॅगावर फवारणी करा. फवारणी यंत्र नसल्यास कापडवर द्रव्यात भिजवून शरीरावर लावता येते. जर गोचीड कमी झाली नाहीत तर एका आठवड्यामध्ये ही प्रक्रिया परत करता येईल. याचा आपण वापर शक्यतो ऊन असेल तेव्हाच करा. धन्यवाद.
धन्यवाद लोंढे सर. आपण खूप चांगल्या प्रकारे आम्हाला मार्गदर्शन केलं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की जसं की आपण आता बघतोय की पावसाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे दुधाला किंवा वर्षभर देखील आपल्याला प्रॉब्लेम असतो की अँटीबायोटिक दुधाला लागलं नाही पाहिजे. तर त्यावरती आपण शेवटी जो पर्याय सांगितला गोचीड आणि बाह्य परजीवी निर्मूलनचा, तो सगळ्यात चांगला आज शेतकऱ्यांच्या माहितीस आलेला असेल, कारण ही सगळ्यात सोपी, घरगुती आणि कमी खर्चात होणारी गोष्ट आहे. जिथे शेतकऱ्याचे काय पाच दहा रुपये किंवा शंभर रुपये खर्च होतात, तर तिथं ही गोष्ट म्हणजे घरच्याच साहित्यापासून अगदी आपल्या शेतामध्ये किंवा आपण घरी जे परसबाग लावतो त्यामध्ये उपलब्ध होणाऱ्या या गोष्टी आहेत. आणि घरातल्या मसाल्याचे काही पदार्थ असल्या कारणानं किचनमध्ये किंवा स्वयंपाकघरात ही गोष्टी असतातच, त्याच्यामुळे सगळ्यात सोप्या पद्धतीनं महिला देखील किंवा पशुपालक देखील हा आयुर्वेदिक उपचार पद्धती करू शकतात. त्याचप्रमाणे हा आजार किती संभ्रमरित्या आहे हे पण आपण समजून सांगितलं. आपण खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं आणि नक्कीच आजच्या या सर्व गोष्टींचा शेतकऱ्यांना आणि महिला पशुपालकांना फायदा होईल. आणि नक्कीच हा जो एक दुर्लक्षित विषय आहे तो गांभीर्यानं घेऊन शेतकरी याच्यावरती नियंत्रण करण्याचे पर्याय करतील, ते आयुर्वेदिक असतील किंवा रासायनिक असतील, दोन्ही पद्धतीनं शेतकरी इथून पुढे व्यवस्थापन करतील अशी मी आशा व्यक्त करते. आणि मी आशा व्यक्त करते की आजचं हे सेशन आणि कार्यक्रम सर्वांना उपयुक्त असं ठरेल. आणि आज आपण इथेच थांबणार आहोत, परंतु मला एक सूचना द्यायची आहे की आपण नवीन एका कार्यक्रमासोबत नवीन पावसाळ्यासंदर्भात, म्हणजे सध्या पाऊस पडतोय त्याच्यामुळे आपण बघतोय की आपण पशुपालकांशी म्हणजे पशुपालकांनी पावसाळ्याचं नियंत्रण काय करायचंय, काळजी कशी घ्यायची आहे, कारण वेळेआधी जर आपण नियंत्रण केलं तर आपल्याला त्याची मदत होते. त्यामुळे आपण पावसाळ्यावरती पुढील ऑनलाईन सेशन घेत आहोत. पावसाळ्यातील जनावरांचे व्यवस्थापन हा त्याचा विषय आहे. हा कार्यक्रम शुक्रवारी दोन चौदा जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता होईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. आणि तर मी आपण परत एकदा भेटूयात चौदा जून दुपारी दोन वाजता. धन्यवाद.
धन्यवाद मॅम.
धन्यवाद लोंढे सर.
धन्यवाद सर.